इचलकरंजी इथं विजेता क्रीडा सांस्कृतिक मनोरंजन मंडळाच्या नावाखाली लायकर मळ्यात सुरू असलेल्या तीन पानी जुगार अड्ड्यावर छापा टाकून शिवाजीनगर पोलिसांनी अड्डा चालक आणि पार्टनरसह चोवीस जणांना अटक केली. त्यांच्याकडून सव्वीस हजाराची रोकड, चौदा मोबाईल, चौदा दुचाकी, सीसीटीव्ही यासह जुगाराचं साहित्य असा एकूण सव्वा दोन लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चोवीस जणांवर गुन्हा दाखल झालाय.
इचलकरंजीतील लायकर मळ्यात बेकायदेशीरपणे जुगार क्लब सुरू असल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांचं पथक शनिवारी रात्री त्या ठिकाणी पोहोचलं असता क्लबच्या चारही बाजूनं पत्र्याची संरक्षक भिंत असल्यानं आत काय सुरू आहे ते कळत नसल्याचं दिसून आलं. पोलिसांनी आत पाहणी केली असता बांधीव खोल्यामध्ये विजेता क्रीडा सांस्कृतिक मनोरंजन मंडळाच्या नावाखाली बेकायदेशीरपणे तीन पानी जुगार खेळला जात असल्याचं निदर्शनास आलं. याबाबत विचारणा केली असता सदानंद कदम हे क्लब चालक असून युवराज कदम हे क्लब पार्टनर असल्याचं स्पष्ट झालं. यावेळी पोलिसांनी क्लब चालक, पार्टनर, हेल्पर आणि जुगार खेळणाऱ्या एकवीस जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी या कारवाईत रोख सव्वीस हजार एकशे ऐंशी रुपये, चौदा मोबाईल, चौदा दुचाकी, सीसीटीव्ही, एनव्हीआर, तेवीस खुर्च्या, तीन टेबल यासह जुगाराचं साहित्य असा एकूण दोन लाख तेवीस हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी राहुल कामत यांच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात चोवीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान अशाच प्रकारे शहरात बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या अन्य जुगार अड्ड्यांवर आणि अवैध व्यवसायांवर कडक कारवाई करण्याची मागणी होतीये.